नमस्कार. Bharat Shakti Marathi च्या सारांश या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या भागामध्ये आपण राष्ट्रीय सुरक्षेमध्ये सर्वसामान्य नागरिकांचा सहभाग या विषयावरती मार्गदर्शन करून घेणार आहोत आणि यासाठी आपल्यामध्ये उपस्थित आहेत निवृत्त लेफ्टनंट जनरल विनोद खंडारे सर. सरांचा थोडक्यात परिचय करून द्यायचा झाला तर परमविशिष्ट सेवा पदक, अतिविशिष्ट सेवा पदक, सेवा पदकाने सन्मानित असणारे निवृत्त लेफ्टनंट जनरल विनोद खंडारे सर सध्या संरक्षण मंत्रालयात प्रमुख सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. 2018मध्ये निवृत्त झाल्यानंतर 2021 पर्यंत भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा परिषदेच्या सचिवालयाचे लष्करी सल्लागार म्हणून त्यांनी काम पाहिलं. नोव्हेंबर 2015 ते जानेवारी 2018 या काळात संरक्षण गुप्तचर संस्थेचे महासंचालक आणि गुप्तचर विभागाच्या इंटिग्रेटेड डिफेन्स स्टाफचे उपप्रमुख अशा दोन्ही पदांचं काम सरांनी एकाच वेळी सांभाळलं होतं. सर, आजच्या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, आजचा कार्यक्रम जो आहे तो आपण राष्ट्रीय सुरक्षा या संदर्भात करत आहोत. तर माझा पहिला प्रश्न हाच आहे की राष्ट्रीय सुरक्षा म्हटल्यानंतर नेमक्या कोणत्या मुद्द्यांचा त्याच्यामध्ये सहभाग होतो हे आधी आम्हाला सांगा.
राष्ट्रीय सुरक्षा म्हटल्याबरोबर लोकांना असं वाटतं की ते नुसतं लष्कराची जबाबदारी असते आणि लोकांना असं वाटतं की 1962ची जी लढाई झाली किंवा 65ची झाली किंवा 99मध्ये 71मध्ये झाली, असं नाही आहे. राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे एक पूर्ण राष्ट्राची सुरक्षा. राष्ट्राच्या सुरक्षामध्ये फिजिकल म्हणजे तुमची जे क्षेत्रीय भाग आहेत त्याची सुरक्षा, त्याशिवाय समुद्राच्या भागाची त्याची सुरक्षा. तुमचे बरेचसे इकॉनॉमिक राईट्स असतात समुद्रात. तुमची फिशिंग, आता समजा चीनचे लोक तुमच्या एरियामध्ये येऊन फिशिंग करतात तर ते तुमच्या सुरक्षेसाठी घातक आहे ते. त्याशिवाय एनर्जी सिक्युरिटी जे आपण म्हणतो, आपण पाहिलं असेल की सगळी आपली एनर्जी म्हणजे ज्याला फॉसिल फ्युल म्हणतात आपण, पेट्रोल, डिझेल, केरोसिन ऑइल, याच्यावर सगळं आपलं चालतंय. गाड्या आपल्या त्याच्यावर चालतात. आता ठीक आहे, काही दिवसापूर्वी आपण आता इलेक्ट्रिक व्हेकल वगैरे म्हणतोय, ती गोष्ट वेगळी आहे. पण दोन्ही भारत आणि चीन दोघेही डिपेंडंट आहेत. आपण ऑइल इम्पोर्टिंग इकॉनॉमीज आहोत आणि त्याच्यात आपलं फॉरेन एक्सचेंज बरंचसं जाते. आणि आता यावेळेला तुम्ही पहा, रशिया युक्रेन युद्धात जसंच रशियाने टाईट करणं सुरू केलं युरोपला, तर त्यांचं पेट्रोल, गॅस त्याच्यावर खूप त्यांना त्रास झाला. तर हे लक्षात आलेलं होतं. हे विश्वयुद्ध, पहिलं विश्वयुद्ध जेव्हा संपलं तेव्हा इंग्रजांच्या हे लक्षात आलं होतं आणि त्यांनी त्याच वेळेला हे इराण, इराक या भागात ऑइल फील्डवर स्वतःचं आधिपत्य स्थापित केलं होतं. तर एनर्जी सिक्युरिटी सुद्धा तुमची एक महत्त्वाची गोष्ट आहे. फूड सिक्युरिटी, 1965च्या लढाईच्या वेळेला, युद्धाच्या वेळेला लालबहादूर शास्त्रींना ऑल इंडिया रेडिओवर इंटरव्ह्यू देऊन ते त्यांना सांगावं लागलं की आपल्याला पाकिस्तानशी लढाई करायची आहे, पण आपल्याजवळ खाद्यान्न नाहीत. आणि त्याच्यामुळे त्यांनी म्हटलं, पंतप्रधान म्हणत होते की मला दिवसातनं मी एकदाच जेवण करणार आहे. आणि त्यांनी आपल्याला सगळ्यांना एक असा विचार मांडला की जर पूर्ण देश समजा आठवड्यातनं एकदा आपण एक उपवास केला तर ते आपल्याला त्याच वेळेला मग आपण लढू शकू. तर फूड सिक्युरिटी पण आहे, वॉटर सिक्युरिटी आहे. असं म्हणतात की पुढचा जो युद्ध होईल, पुढचे जे युद्ध होतील ते पाण्यामुळे होतील. आता चीन ब्रह्मपुत्र नदीवर डॅम्स म्हणजे धरण बांधत आहे. ते पाणी कमी झालं तर काय होईल? आसाममध्ये शेतीवर परिणाम होईल, बांगलादेशमध्ये शेतीवर परिणाम होणार आहे. बरं, ते तर झालं जेव्हा त्यांनी पाणी थांबवलं. समजा पाणी त्यांनी एकदम सोडलं तर? अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तुमचं ह्युमन रिसोर्स सिक्युरिटी असते. आपण म्हणतो की आम्ही सगळ्यात पॉप्युलस कंट्री झालेलो आहे, चीनच्याही पुढे गेलेलो आहे. पण क्वालिटी, एज्युकेशनल स्तर, स्किल्स, ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळं जेव्हा सोबत येते तेव्हा आपण हे म्हणू शकतो की एक कोणताही देश सुरक्षित असेल. Economic security, financial security, intellectual security. तुमचं एज्युकेशनचं स्टँडर्डच नसलं तर काय कराल? ॲटिट्यूड जर व्यवस्थित नसला तर काय कराल? मग देश सुरक्षित नाही राहत. आता द्वितीय महायुद्धानंतर काय झालं? युरोपच्या सगळ्या देशांनी आपली सिक्युरिटी नॅटोला आउटसोर्स केली, स्वतःचं एक्सपेंडिचर कमी केलं. मग आता काय होत आहे, आता रशिया युक्रेनच्या वेळेला यांना आता त्यांचं डिफेन्स स्पेंडिंग 5 पटीने वाढवावं लागलं आहे. तर हे सगळं म्हणजे एक छोट्या छोट्या ह्या गोष्टी आहेत, पण सगळं मिळून राष्ट्रीय सुरक्षा नीती बनते.
सर, नेहमी असं म्हटलं जातं की सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टीने की सुरक्षा म्हटल्यानंतर किंवा देशाची सुरक्षा म्हटल्यानंतर आमच्यासाठी सैनिक आहेत, ते बॉर्डरवरती लढतात किंवा पोलीस आहेत, ते आमचं रक्षण करतात. पण याच्या व्यतिरिक्त एक सर्वसामान्य नागरिकाची या सुरक्षेमध्ये नेमकी काय भूमिका असावी असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, आता नवीन काळात काय मुद्दे आहेत ज्याच्यावर आपण लक्ष द्यायला पाहिजे? आता प्रत्येकाच्या हातात एक स्मार्टफोन आहे. लहान मुलांच्याही हातात स्मार्टफोन आहे, म्हाताऱ्यांच्याही हातात आहे, काम करायला जाणारे बायका, मुलं, माणसं सगळ्यांच्या हातात आहे. त्याच्यात इन्फॉर्मेशन कोणती येते, कोणती सूचना येते, देशासाठी चांगली आहे, वाईट आहे, समाजासाठी चांगली आहे, वाईट आहे. एक असं म्हटलं जाते की कोणत्याही समाजात जेव्हा एकी असते तर तो समाज कोणाविरुद्धही उभा राहू शकतो. व्हिएतनाममध्ये तसंच झालं. अमेरिकन झाले, फ्रेंच त्याच्या आधी होते, मग नंतर 79मध्ये चीनच्या लोकांनी तिथे हल्ला केला. पण व्हिएतनामला कोणी हरवू नाही शकलं, कारण त्या समाजात एकी होती. आता इन्फॉर्मेशन वॉरफेअर म्हणतो आपण, त्याच्यात काय होणार आहे? आता तुम्ही बघा मणिपूरला काय झालेलं आहे किंवा भारताच्या दुसऱ्या भागांमध्ये काय झालेलं आहे. होणारी गोष्ट कमी असते पण त्याला वाढवल्या जाते. तर सामान्य नागरिकांनी काय करावं? सामान्य नागरिकांनी त्याच गोष्टीवर विश्वास करावा जी सरकारने सांगितलेली आहे. तुम्ही जर कोणत्या दुसऱ्या न्यूज चॅनलवर गेले, त्यांनी ब्रेकिंग न्यूजसाठी तुम्हाला TRP वाढवायसाठी काहीही दिलं आणि तुम्ही त्याला बघता, मग त्याला वाढवता, मग सोशल मीडियाला तुम्ही पुढे करता, तुम्हाला लाईक्स पाहिजे असतात तेवढ्या जास्त, सोशल इन्फ्लुएन्सर्स तुम्ही त्यांना बरंच महत्त्व देता, मग समाजाला ते एक वीक करते ना, एक कमजोर करते. तर ते एक इन्फॉर्मेशन वॉरफेअरमध्ये सामान्य नागरिकांनी अशा गोष्टीला पुढाकार द्यायला नको ज्याच्यामुळे आपल्याकडे आपला समाज कमजोर होतो. समाज म्हणजे मी पूर्ण देशालाच समाज म्हणतोय, मी कोणत्या एका धर्म, जाती किंवा क्लासला नाही म्हणत आहे. त्याशिवाय आपण बघितलं सायबर वॉरफेअर. आता सायबर वॉरफेअर म्हणजे काय? कोणीही तुमच्या मोबाईल फोन किंवा लॅपटॉप किंवा सर्व्हरमध्ये घुसू शकतो. कसं घुसणार? त्यांनी तुम्हाला एक कोणती छोटीशी ॲप दिली की तुम्ही या ॲपला क्लिक केलं तर तुम्हाला 1000 रुपये आम्ही अकाउंटमध्ये देणार. तुम्हाला लक्षातच येत नाही की तुमचा मोबाईल मग कॅप्चर होतो किंवा तुमचं कम्प्युटर कॅप्चर होतो आणि तुमचा पूर्ण जो डेटा असतो तो दुसऱ्या देशात जातो. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम हे आपले ॲप्लिकेशन नाही आहेत, हे सगळे कोणत्या दुसऱ्या देशात यांचे सर्व्हर्स असतात. तुमचं ते ॲक्च्युली डेटा सगळं कॅप्चर केलं जाऊन राहिलं. तर डेटा सिक्युरिटी सुद्धा एक महत्त्वाचं आहे. तर सामान्य नागरिकांनी ते सुद्धा बघायला पाहिजे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि जेव्हा पंतप्रधान लाल किल्ल्यावरून म्हणतात की प्रत्येकाने आपलं कर्तव्य करावं. तर कर्तव्य म्हणजे काय? प्रत्येक नागरिकांनी आपलं देशाच्या सुरक्षेसाठी आणि प्रगतीसाठी या दोन्ही गोष्टीसाठी आपलं कर्तव्य करावं.
कर्तव्य करणं म्हणजे नेमकं काय आहे? कारण अनेकदा असं दिसून आलेलं आहे की 15 ऑगस्ट असेल किंवा 26 जानेवारी असेल किंवा त्या दिवशी अगदी झेंडे फडकवणं किंवा त्या एका दिवसापुरतं आपलं देशप्रेम उफाळून आलेलं असतं किंवा अगदी शाळेमध्ये आपलं स्वातंत्र्यगीत झाल्यानंतर जोरात भारत माता की जय म्हटल्यानंतर आपलं काम संपलं असं अनेकदा अनेकांची समजूत आहे. मात्र याच्यामध्ये कर्तव्य हा जो शब्द वापरला ती नेमकी कर्तव्य काय असावीत आणि ती कशी पार पाडली जावीत याबद्दल मार्गदर्शन करा सर.
बरं, एक साधीशी गोष्ट आपण बघू. आपण जेव्हा सैन्याच्या लोकांना बघतो तर ते एक दुसऱ्याला कसं अभिवादन करतात? ते म्हणतात जय हिंद. जय हिंदचा अर्थ काय? जय म्हणजे माझ्या देशाची जय, हिंद म्हणजे माझा देश ना. तर माझ्या देशाची विजय जय प्रत्येक ठिकाणी, वेदर ऑलिम्पिक्स असो किंवा लढाईत असो किंवा प्रगतीमध्ये असो. आपण हे वेगवेगळे चार्ट्स पाहतो, वेगळे आपल्याला यूट्यूबवर सांगितलं जाते की सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था USAची आहे, मग त्यानंतर चीनची आहे. आपल्याला वाटत नाही की आपण सुद्धा तिथे पोचावं? प्रत्येकाला वाटतं ना. तर माझं एक कर्तव्य आहे की माझ्या देशाची अर्थव्यवस्था सगळ्यात मोठी व्हावी, आम्ही त्याच्यात जिंकायला पाहिजे. मग राजकारणात आम्ही जिंकायला पाहिजे. राजकारणात लकीली आपण तरी स्टेबल आहे. तुम्ही पश्चिमेकडे बघा, तिथे पाकिस्तानमध्ये एकही पंतप्रधान पूर्ण 5 वर्ष राहत नाही. कितीदा तरी तिथे सैन्य येते आणि पंतप्रधानांना काढून टाकते, एक तर तुरुंगात टाकतं किंवा सौदी अरेबियामध्ये पाठवून टाकते किंवा फाशी देते. तर राजकारणातही स्टेबिलिटी पाहिजे आपल्याला. तर ते पण एक कर्तव्य आहे. कर्तव्य म्हणजे काय? नागरिकांनी बेस्ट पॉसिबल लोकांना निवडून आणायला पाहिजे. प्रत्येकाला माहीत असते, आपण ज्या ठिकाणून आपण वोटिंग करतो आपल्याला माहीत असतं की देशासाठी चांगला कोण. पण जर आपण समजा त्याच्यातही दुर्लक्ष केलं किंवा आपला स्वार्थ बघितला की कोणी मला एक फ्रीमध्ये TV आणून देतो किंवा मला कोणी काही फ्रीमध्ये प्रॉमिस करतो आणि देशाचं त्याच्यात चांगलं होणार नाही हे आपल्यालाही माहिती आहे, पण तरी लोक तसं करतात, तर ते कर्तव्य निष्ठ नसतील असं मला वाटते. दुसरं, तुम्हाला ठीक आहे कोणत्या गोष्टीचा विरोध करायचा असेल करायला पाहिजे, विरोध करायला पाहिजे, बोलायला पाहिजे. पण जेव्हा तुम्ही जाऊन कोणती शाळा जळून टाकता किंवा जाळपोळ करता, बस जळून टाकता, ते कोणाचं नुकसान होऊन राहिलं? देशाचं नुकसान आहे ना, आपल्या टॅक्सच्या पैशाचं नुकसान आहे.
करप्शन आहे, भ्रष्टाचार आहे. ते कुठे जाऊन राहिलेत पैसे? कुठे ना कुठे तर वेस्टच होऊन राहिले. आणि आपल्याला दिसत आहे की आपल्याला कोणाशी कॉम्पिटिशन आहे, आपले प्रतियोगी कोण आहे? चीन आहे, US आहे. आपण हे थोडंच म्हणू शकतो की मागच्या क्वार्टरमध्ये आम्ही इतकी प्रगती केली, आता पुढच्या ह्याच्यात आम्ही इतकं करू. पण तुम्ही चीनला बघा किंवा USA बघा, तुमच्यापेक्षा 10 पटीने ती प्रगती करून राहिली. प्रत्येक दिवशी जर आपण हा चान्स सोडत आहे तर ते गॅप आपल्यापेक्षा खूप मोठा गॅप होत आहे. आपल्याला तो गॅप कव्हर करायचा आणि त्यांच्या पुढे जायचं आहे. तर ही आताची पिढी आणि येणारी पिढी यांनी सगळ्यांनी एक असा निर्णय घ्यायला पाहिजे की मी माझ्यातर्फे माझं कर्तव्य जे आहे देशाच्या प्रगतीसाठी आणि देशाच्या सुरक्षेसाठी, हेच दोन गोष्टी आपण जर केले तर देश सुरक्षित राहील आणि प्रगतिशील सुद्धा.
सर, याच्या बरोबरीने अजून एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात येतो की पाणी किंवा वीज यासारखे जे मुद्दे आहेत हे सुद्धा, हा म्हणजे मी त्याचे पैसे भरतोय तर मी वाटेल तसं वापरेन किंवा वाटेल तसं त्याचा उपयोग करेन, ही सुद्धा एक मानसिकता आहे. ही मानसिकता राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने हानिकारक ठरू शकते का? याबद्दल मार्गदर्शन करा.
हो, आता जसं मी सुरुवातीला सांगितलं की पुढची समजा लढाई कोणत्या देशांमध्ये झाली तर कदाचित ते पाण्यावर होईल. तसं पाहिलं तर आपण खूपच म्हणजे हे आपलं सौभाग्य आहे की आपण भारतात आहे. इतक्या नद्या आहेत, इतके तलाव आहेत. नद्या तर ठीक आहे, देवानी बनवून आपल्याला दिल्या. तलाव तर आपले जे पूर्वज होते त्या लोकांनी तलाव बनवले आणि ते पाणी मुरून आपलं वॉटर टेबल चांगलं राहील. मग आपण काय केलं, नवीन पिढी आली, आपण त्याच्यात प्लास्टिक घालणं सुरू केलं, त्याच्यात आपण घाण टाकली, तर ते आपले बरेचसे तलाव कव्हर झाले. काही लोकांनी त्याच्या बिल्डर्सनी येऊन त्याला कव्हर केलं आणि त्याच्यावर बिल्डिंग बनवले. तर त्याच्यामुळे काय झालं, आपली लोकसंख्या वाढत आहे, पाणी कमी होत, पाणी नवीन तयार होऊन येणार नाही. तर ती एक गोष्ट. बरं, पूर्ण भारत म्हणजे इतका मोठा एक हा आपला भूभाग आहे, पण त्याच्यात बघा हिमालयाहून निघणाऱ्या ज्या नद्या आहेत, त्या ग्लेशियरच्या ज्या नद्या आहेत, आता ग्लोबल वॉर्मिंग होण्याच्यामुळे ते ग्लेशियर्स लवकर मेल्ट होत आहेत. तर ते पाणी जास्त येते, पण ते पाणी जास्त खाली आल्यानंतरही आपले जे मोठे धरणं आहेत, डॅम्स आहेत, त्याच्यात सिल्टिंग होते, त्याच्यात माती, गाळ हे सगळे येते. कारण हिमालयांची रचनाच अशी आहे की तिथून सगळे हे लूज सगळे येऊन त्या धरणांमध्ये भरतं. जे ओरिजिनली आपण जे प्लॅन केलं होतं की याच्यात इतका साठा होणार आहे, अर्ध्यापेक्षा जास्त त्याच्यात गाळ आहे आता.
दरवर्षी पैसे सँक्शन होतात त्या गाळाला काढायला, पण कोणी काढत नाही, पैसे जातात वाया. तर तोही एक भ्रष्टाचारचा आणि देशद्रोहाचाच प्रकार आहे. तर ते पाणी जर कमी होणार आहे आपल्याकडे आणि ते एक्सेस पाणी पाकिस्तानकडे जाणार आहे, तर त्याच्यात आपला फायदा आहे की त्यांचा फायदा आहे? त्यांचा फायदा आहे. बरं, दुसरे राज्य आपसात पाण्यासाठी भांडतात. हरियाणा, पंजाब, तमिळनाडू, कर्नाटक यांचे भांडणं सतत चालू असतात. पण त्याच्याकडे भांडणापेक्षा जास्त मला असं वाटतं की सोल्युशन्सकडे लक्ष द्यायला पाहिजे. जर सोल्युशन्सकडे आपण लक्ष दिलं तर हे आपसात भांडणं नाहीत होणार आणि पाण्याचं वेस्टेजही नाही होणार आणि मग दुसऱ्या देशांकडे आपल्याला बघावं नाही लागणार. प्रत्येक देशाकडे हीच समस्या आहे. आता एशियामध्ये एक जर पाहिलं तर मॅक्झिमम नद्या चीनमधनं बाहेर येतात. चीनमधनं आपल्याकडे इंडस किंवा सिंधू रिव्हर ते आपल्या लद्दाखमधनं येऊन मग पाकिस्तानमध्ये जाते. सतलज ही परत चीनमधनं येते, चीन म्हणजे तिबेट, आणि तिथून पंजाबमध्ये येते आणि मग परत ते पाकिस्तानला जाते. ब्रह्मपुत्रा सुद्धा तिबेटमधनं येते आणि मग त्यानंतर आसाम, अरुणाचल, आसाम आणि बांगलादेश असं त्याचा प्रवाह आहे. आता चीन कोणत्याच गोष्टीला ऐकायला तयार नाही, ते आपल्याशी डेटा शेअरिंग सुद्धा करत नाहीत. म्हणून आपल्याला माहीतच पडत नाही की किती वॉटर टेबल आहे, किती त्याचा प्रवाह आहे, किती त्यांचा साठा आहे, आणि मग त्याचं नुकसान आपल्याला होतं. बऱ्याचदा मागे झालेलं आहे असं नुकसान. भारत प्रयत्न करतो चीनला सोबत घेऊन बोलायचं, पण तसं काही होत नाही. त्याशिवाय चीनचे जे प्रयत्न आहेत की ब्रह्मपुत्रा नदीवर हे मोठे धरणं बांधून त्या पाण्याला तिबेटमध्ये यूज करायचं, मग तितकं पाणी तिकडे गेलं तर मग आपल्याला तेवढं टंचाई आपल्याला लक्षात येईल. तर बरं, समजा बांगलादेशमध्ये पाणी कमी झालं किंवा समुद्राची जी लेवल आहे ती वाढली आणि बांगलादेशवर त्याचा परिणाम झाला तर काय होईल? तिथले लोक इंडियामध्ये येतील. पहिलेच आपली पॉप्युलेशन जास्त आहे, मग रोहिंग्या म्यानमारहून आले, मग बांगलादेशी इकडे येतील, आधी आलेलेच आहे. तर एक पाणी कमी होण्याचंही एक प्रॉब्लेम आहे आणि वॉटर टेबल समुद्राची जी लेवल आहे ती वाढल्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम आहे. तर ते राष्ट्रीय सुरक्षेसाठी दोन्ही प्रॉब्लेम.
सर, जसं इतर देशांमध्ये ठराविक वयामध्ये तरुणांना सैन्यामध्ये दाखल केलं जातं, भारतामध्ये अशी पद्धत नाही. पण भारतामध्ये अशी पद्धत सुरू करावी असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतंय की प्रत्येकाला शिस्त असावी. प्रत्येक तरुणाला आणि त्याच्या परिवाराला सुद्धा. म्हणजे शिस्त खरं पाहिलं तर तरुणांना दोष देऊन उपयोग नाही, आई वडिलांना स्वतःची जबाबदारी समजायला पाहिजे. आता काय झालेलं आहे, आता नवीन काळात मुलांना काही बोललं तर मुलांना राग येतो, आई वडिलांनाही राग येतो, म्हणून मास्तर मास्तरीण सुद्धा आता काही बोलणं त्यांनी सोडून दिलेलं आहे. तर ती एक शिस्त तशीच कमी होत आहे. जे तुम्ही म्हटलं कंपल्सरी मिलिटरी सर्व्हिस हे इस्रायलला आहे आणि त्याचे परिणाम फार चांगले झालेले आहेत. इस्रायल आणि आपण इंडिया दोघंही आपण इंडिपेंडन्स 47-48 मध्येच झालेलो आणि दोन्ही देशांमध्ये एक गोष्ट इतिहासाची साम्य होता त्याच्यात. जसंच आपण इंडिपेंडंट झालो, पाकिस्तानने आपल्यावर अटॅक केला होता काश्मीरमध्ये. तसंच इस्रायलला त्यांच्या चारीकडे अरब जे देश आहेत, त्यांचे चारीकडून त्यांचे अरब देश आहेत, जॉर्डन आहे, इजिप्त आहे, लेबनॉन आहे, सगळेच आहेत. या लोकांनी त्यांच्यावर अटॅक केला होता. तर दोन्ही देशांमध्ये एकसारखेच प्रॉब्लेम झाले होते ऑन इंडिपेंडन्स. पण आपण तरी ते कंपल्सरी नाही केलं. पण आपण एक दुसरं मॉडेल आणलं होतं, NCC model. तर NCC model आणायचा उद्देश कदाचित तोच असेल की शिस्त असावी. पण ते NCC सुद्धा आता इतकं पॉप्युलर नाही आहे. मला वाटते कंपल्सरी मिलिटरी सर्व्हिस करायच्या ऐवजी NCC कडे जास्त लक्ष द्यावं आणि NCCचा सिलेबस असं करायला पाहिजे की देशामध्ये तरुण पिढीमध्ये शिस्त यायला पाहिजे आणि देशप्रेम जास्त असायला पाहिजे. आपण जर समजा यांना कंपल्सरी केलं तर इतकी मोठी आपली तरुणांची पॉप्युलेशन आहे, कदाचित आपण ते हँडल नाही करू शकत.
पण म्हणजे त्याच्यामुळे NCC कडे जर लक्ष दिलं आणि त्याच्यामध्ये मुलांनी अधिकाधिक तरुणांनी प्रवेश घ्यावा असे जर प्रयत्न झाले तर त्याचे चांगले परिणाम आपल्याला बघायला मिळतील असं वाटतंय सर?
हो, कारण आता बघा, समाजामध्ये पब्लिक सेक्टर आहे, प्रायव्हेट सेक्टर आहे. तुमच्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये इंडस्ट्रीज आहेत, बिझनेस हाऊसेस आहेत, बरेचसे सर्व्हिस सेक्टर आहे, खूपच आहे आणि मॅन्युफॅक्चरिंगचंही सेक्टर आहे. त्याशिवाय गव्हर्नमेंट सर्व्हिस आहे. मला असं वाटतं की जर तुमच्या वर्कर्सला शिस्त असली तर तुमची प्रोडक्शन आउटपुट चांगलंच होईल. गव्हर्नमेंटमध्ये समजा ऑफिसेसमध्ये लोक वेळेवरच येत नाहीत किंवा लवकर चालले जातात किंवा कामच करत नाहीत. कधी चहाची ब्रेक आहे तर कधी पानाची ब्रेक आहे तर कधी जेवणाची ब्रेक आहे आणि त्याशिवाय आपसात बोलणं कसं असावं, नम्रतापूर्वक असावं, पण तसं होत नाही. तर जर शिस्त लागली आणि एक दुसऱ्याबद्दल प्रेम असलं तर आजचे जे प्रॉब्लेम्स आहेत कदाचित त्याच्यापेक्षा किती पटीने आपल्याला फायदा होईल. तर लोकांनी त्याच्याकडे लक्ष द्यावं. लोक लक्ष, आता जसं स्टुडंट्स आहेत, आजच्या परिस्थितीत प्रत्येक स्टुडंटला वाटते मला 99% मार्क मिळाले पाहिजे. त्याच्यात NCC मध्ये गेलो तर वेळ वाया जातो, त्याच्याऐवजी मी ट्युशनला जातो किंवा जाते. तर ते समाजाची एक अशी रचना झालेली आहे की त्याच्यामुळे NCC कडे कदाचित लक्ष नाही राहत आणि पालकांनाही असं वाटतं की ट्युशनला पाठवा, पर्सेंटेज जास्त चांगला आणा. तर पर्सेंटेज आणल्यामुळे देशप्रेम वाढतो असं नाही आहे. तर ते एक महत्त्वाचा विषय आहे जो प्रत्येकाला विचार करायला.
सर, नेहमी असं म्हटलं जातं दिवाळी किंवा इतर सणांच्या वेळेला एक पणती सैनिकासाठी लावा किंवा तसं केलं की आपलं कर्तव्य संपलं किंवा काही विशिष्ट वेळेला म्हणजे राखी पौर्णिमेच्या दिवशी सैनिकांसाठी राखी पाठवलं की आपलं कर्तव्य संपलं, असं नेहमी एक भावना गेल्या काही वर्षांमध्ये सातत्याने बघायला मिळते. पण आज तुम्ही जे मुद्दे सांगितलेत या मुद्द्यांवरती जर सर्वसामान्य नागरिकांनी लक्ष दिलं तर आपला देश आज जी प्रगती करतोय ती प्रगती खूप वेगळ्या वाटेने किंवा वेगळ्या दिशेने, आणि जसं तुम्ही म्हणालात की चीन, अमेरिका यांच्यानंतर आपला क्रमांक लागतो, तर तसं न होता त्याही दृष्टीने, अर्थव्यवस्थेच्याही दृष्टीने भारताचा पहिला क्रमांक नक्कीच लागेल. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची सुद्धा राष्ट्रीय सुरक्षेमध्ये नेमकी काय भूमिका असावी याबद्दल जी काही माहिती आज तुम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली, या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने आणि माझ्या वतीने खूप खूप धन्यवाद सर.
नमस्कार.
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 प्रेक्षक हो, आजचा हा भाग आणि या भागामध्ये मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचे, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया सारांश पुढच्या भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.